श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री वस्तू ओम धनम धनम देहि देम देहिनाम ओम धनम धनदाय नमस्तुभ्यं निधिवृषदृशं भवन्तु लक्ष्मी संपन्ना धनधान्यादि संपदा. लक्ष लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मीची लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र दे देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचं नाव होतं महाध्वजा. श्री तो दयाळू, शूर व प्रजा प्रदा प्रजादक्ष होता. देवाब्राह्मणांना, साधुसंतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सु सुरतचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार अहंकार. मागील जन्मी ती एका व वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणात वैताग भांडणानं वैतागली. रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रस रस्त्यातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं. त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची शक्ती फळाला आली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतरानं ती मरण पावली. पुढं तिचा पुनर्जन्म झाला. स्त्री स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला, पण पण भाग्य उजळलं. भ भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं फुगली. गरिबांना गरिबांना विसरली. तोरा ताठ्यानं फुगली. दास दासींना रागवली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, रा राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण द्यावी, ओळ ओळखलं की ना ओळखते की नाही ते बघावं. राणीच्या राणी राजवाड्यात सुखानं राह राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांच्या पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीचं महालक्ष्मी रूप देवी देवीनं महा म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र ले ल्याली, माय माथी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी घरात दिस दारात दिसली. तिने विचारलं, कोण गं तू? आलीस कुठनं? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला ह एकच काय हवंच काय? अधूनमधून मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला. द्वारकेहून आले गं. राणीला भेटायचंय. कुठं आहे गं राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. स सख्यांशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर तर माझ्यावर रागवतील. तुला गं का त्या भे कशा भेटणार? हा काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उणंदुणं बोलतील. त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी त्या सांगते त्यांना. म्हातारी रागावली. म मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दरिद्री मेली. आज झाली आहे राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच या माझ्यामुळेच ना तिचं ति मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. आता राणी पदावर बसली. देवीला आठवणही देवीची आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशांची धुंदी आली आहे. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीबन भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, हे व्रत मला सांगाल? मी ते नेमानं करीन. उतर उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली. काठी टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी आजी रागवू नको. रागवू नको. चुकली माझी आई. तिच्या वतीनं मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आलीस? जा इथून. उठ म्हणते ना, जाते की नाही? दुसरी घरं नाही दिसली तुला? म्हातारीनं संतापानं गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. राणीनं दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासी पण गेलं. संसार सुखाचा झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळी नेमधर्म पाळले. चार गुरुवारही तिने लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धे सिद्धेश्वर राजाचा पुत्र लालाधर याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला. रा राजवैभवातील राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रस्ताव. सुखासमाधानानं संसार संसार चालू होता. भद्रश्रवा व सु सुरतचंद्रिका राणींचं मात्र भाग्य फिरलं. शत्रूनं राज्यावर चाल केली. म भ भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरत सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणीचे कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना नदीकडे जात येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईनं ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मला मालाधरानं माणसं पाठवली. आणवला रथ आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सा सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला. श श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकरांकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिचं झाकण उघडलं. आत बघते तर काय, तिला कोळसेच दिसले. सुवर्णचंद्रिकेनं कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्यानं सांगितलं सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होतं. दारिद्र्य सरत नव्हतं. चिंतेची सावट पसरत होती. काळजीचा वणवा भडकतच होता. सुरतचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नश नशिबाचे भोग भोगायचेच आहेत. सुरतचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. ती दिव तो दिवस गुरुवारचा होता. नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणी राणीला निरोप दिला. तुमची आई आली आहे. नदीकिनारी बसली आहे. खूप दमलेली दिसली. तिला आणायला कुणीतरी पाठवा. श्यामबालेनं सा सारव्यांसोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन जा जाय यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेनं आनंदानं मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं आईनं स्नान केलं. मुलीला ती मुलीनं तिला पैठणी दिली. सोन्यामोत्याचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूप दीपांचा वास दरवळला. शा श्यामबालेचा कडकडीत उपास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलवलं. सुरतचंद्रिका पाटावर बस येऊन बसली, पण ती एकदम शांत झाली. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेनं या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबतच उपास करेन.
शांबा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ते आईनं पाहिलं. तो तीही उपास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा दिवस विचार ठरला. पोहोचवायला शांबाला सोबत आली. चार दिवसांनी शांबाला निघाली. म मलभर राजानं पाठवलेला पैशांचा हंडा घेतला. त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ घे देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधरानं विचारलं, माहेरहून काय आणलंस? शांबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधरानं उत्सुकतेनं झाकलं. त्यात काय त्याला काय दिसलं? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळ मिळतं इथं मिळतं हे मीठ. मीठ मिळतं ना? पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्र होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज शांबालेच्या सांगण्यासाठी खोच राजानं हेरली. तो विचारात गुंगला. शांबाला म्हणाली, मी हे हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानंच. मीठ नसलेला पदार्थ आणि ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावी, त्याचं रक्षण करावं. का कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही घ्यावे. मालधर राजा निश्चयानं उठला. त्यानं सोबत सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्र भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरनं मुख्य सेनापतीला तत्काळ भेटण्यास बोलावलं. सेनापती आले. त्यांनी म मालधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज, ते म्हणाले. भद्रश्रवाचं राज्य जिंकलेला शत्रू कप ताबडतोब स्वा शत्रूवर ताबडतोब स्वारी केली. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हुंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवला ठेव ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली. तशी सेनापतीने व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन वेसावत शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यातले सैनिक सा सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान बेभान लढत होते. अदु अदु शत्रुसैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळालं. मालधराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीनं ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. तो पोत्यात भरून मालधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालधरानं भद्रश्रवास सुरचंद्रिका राणीस येऊन जायला सांगितलं घेऊन जायला सांगितलं.
ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण झालं होतं. तो होता गुरुवार. आ श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूप दीपाचा सुगंध दरवळला. तिच्या तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैद नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वान्न जेवलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. मंगल मुहूर्ताचा दिवस. मालधनानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यांना या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. ती घरची स्थिती सु घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ संपले. अशी साठा उत्तराची साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्या त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. महालक्ष्मी प्रसन्न. श्री महालक्ष्मी प्रसन्न.